मराठा समाज संस्थेमध्ये नव्यानं उभारण्यात आलेल्या छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या सिंहासनारूढ पुतळ्याचं अनावरण 4 ऑक्टोबर रोजी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि राष्ट्रीय महामार्ग मंत्री नितीन गडकरी आणि माजी केंद्रीय कृषी तसंच संरक्षण मंत्री खासदार शरद पवार यांच्या हस्ते होणार असून यासाठी सर्व जाती धर्मातील नेते उपस्थित राहणार आहेत. सदर कार्यक्रमासाठी नागरिकांनीही मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन स्वागताध्यक्ष तथा माजी खासदार संजय पाटील यांनी केलंय. पाहूया.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या अनावरण कार्यक्रमासाठी केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब, शरद पवार साहेब आणि राज्यातील सर्व प्रमुख हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. त्यांच्या हस्ते हा कार्यक्रम होणार आहे. मराठा समाज या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होतो 4 तारखेला दुपारी 2 वाजता. या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातले सगळे आजी माजी आमदार, प्रमुख पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते, सर्व मंडळातील तरुण कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित निमंत्रित राहण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. आपणही या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं ही आग्रहाची विनंती या निमित्तानं मी आपल्याला करतो.